नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी डॉक्टर शुभांगी नारकर. आज आपण चर्चा करणार आहोत श्री अशोक खडके सरांबद्दल. जसं मी माझ्या मागच्या दोन व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं की अशोक खडके सरांचा प्लॉट हा माझ्या मार्गदर्शनाच्या अंडर बनतोय, तर आज आपण डायरेक्टली त्यांच्याबरोबर चर्चा करणार आहोत. आज आपण त्यांचं मत जाणून घेणार आहोत की त्यांना त्यांच्या टोमॅटोच्या प्लॉटमध्ये किती टक्के फायदा झाला आहे, किती टक्के त्यांच्या खर्चामध्ये बचत झालेली आहे, अशा विविध गोष्टींवरती आज आपण चर्चा त्यांच्याबरोबर करणार आहोत. तर हा व्हिडिओ पूर्ण बघा, आवडला तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.
नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, तुमचं नाव वगैरे, मोबाईल नंबर, गाव आणि गाव सांगा.
नाव अशोक पांडुरंग खडके, मुक्काम पोस्ट सेलूर, तालुका भोकरदन, जिल्हा जालना. मोबाईल नंबर नव्वद शहाण्णव चौसष्ट तीस चोपन्न.
अ, तुम्ही किती वर्षापासून शेती करता?
मी तीस वर्ष, पंचवीस ते तीस वर्षापासून टोमॅटो पेरतो.
हो का? आता तुम्ही जे टोमॅटो पीक लावलेले आहे ती कुठली व्हेरायटी आणि किती दिवसाचा प्लॉट झालेला आहे तुमचा?
हे आर्यमान व्हरायटी, अठरा मेची लागवड आहे.
आणि टोमॅटोचं पीक किती वर्षापासून घेता तुम्ही?
टोमॅटो म, पंचवीस तीस वर्षापासून म, पेरतो.
हो का? आणि अ, टोमॅटोसाठी तुम्ही कोणा कुठल्या मार्गदर्शन घेतलं होतं का?
अं, टोमॅटोसाठी शुभांगी मॅडमचं मार्गदर्शन अं, चालू आहे या प्लॉटसाठी.
त्यांनी प्लॉटवर व्हिजिट मारली होती का तुमच्या?
नाही, एक वेळेस पण व्हिजिट मारली नाही, परंतु दररोज अ, इकडून फोटो पाठवायचे आणि तिकडून ते औषधी आणि खतं सांगत होते.
महाराष्ट्रामध्ये यावर्षी खूप पाऊस झालेला आहे, तर मॅडमनी तुमचा प्लॉट कसा प्रकारे वाचवला याच्याबद्दल तुम्ही थोडक्यात माहिती देऊ देऊ शकता?
हा, दररोज अ, औषधं, वातावरणाची माहिती सांगितल्यानंतर दररोज खतं आणि औषधं बदलून बदलून देऊन हा प्लॉट पूर्णपणे सक्सेस केला.
आणि त्या मॅडमच्या मार्गदर्शनामुळे तुमच्या उत्पादनात वाढ झाली का?
हा, त्या मॅडमच्या उत माहितीमुळं आमच्या उत्पादनात अ, दुपटीनं वाढ झाली आणि खर्च हा निम्म्यानं कमी आला.
जे रेग्युलर तुम्ही खर्च करत होता त्याच्यापेक्षा याच्या यावर्षी खर्च तुमचा कमी झालेला आहे.
कमीत कमी चाळीस टक्के खर्च कमी झाला मॅडमच्या मार्गदर्शनामुळं आणि उत्पादन दुपटीनं वाढलं.
अं, दादा, आतापर्यंत तुमच्या टोमॅटोची क्वालिटी आणि कशी मेंटेन राहिलेली?
अं, चांगले औषधं आणि चांगल्या फवारण्या दिल्या त्या शुभांगी मॅडमना, त्याच्यामुळं प्ल टोमॅटोची कल क्वालिटी एक नंबर राहिली.
आणि किती तोडे निघाले आतापर्यंत?
आता आजचा हा आपला नववा तोडा आहे.
तरी अजून किती तोडे निघतील असा अंदाज वाटतो तुम्हाला?
अजून सहा सात तोडे निघतील.
मग मु- पुढच्या पिकासाठी तुम्ही मॅडमचं मार्गदर्शन घ्याल?
हो, आता यावर्षी तर एक एकर लावला, पुढच्या वर्षी आम्ही आता तीन एकर टोमॅटो लावायचा ठरला मॅडमच्या मार्गदर्शनाखाली.
आणि इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल तुम्ही?
जर आपल्याला भविष्यात काही प्रगती करायची असेल तर शुभांगी मॅडमचं मार्गदर्शन घेऊन शंभर टक्के शेती यशस्वी करता येते.
ठीक आहे, धन्यवाद.
शेतकरी बांधवांनो, तुम्ही आत्ता बघितलं असेल की जी काही अशोक सरांनी जी काही त्यांची जर्नी सांगितली माझ्याबरोबरची, त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की त्यांचा जो प्लॉट माझ्याकडे आला होता तो कसा आला होता हा सगळ्यांना प्रश्न पडला असेल. तर ॲक्च्युली तो प्लॉट जो माझ्याकडे आला होता, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की तुम्हाला आठवत असेल मी माझ्या यूट्यूबला एक व्हिडिओ टाकला होता की मी माझी कन्सल्टन्सी स्टार्ट केली आहे म्हणून. तो व्हिडिओ बघितल्यानंतर सरांनी मला कॉल केला आणि त्यांनी मला सांगितलं की मॅडम मला तुमचं मार्गदर्शन पाहिजे. त्यावेळेस त्यांचा जो प्लॉट होता तो एकवीस दिवसाचा प्लॉट झालेला होता. त्याच्यानंतर जे काही मार्गदर्शन आहे ते सगळं मार्गदर्शन मी त्यांचे फोटोज आणि व्हिडिओज बघूनच त्यांना मार्गदर्शन केलं होतं. जसं आत्ता काकांनी तुम्हाला सांगितलं, एकदाही मी त्यांच्या प्लॉटला व्हिजिट केलेली नाही. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की टोमॅटोचं जे पीक आहे ते किती सेन्सिटिव्ह आहे. तर ह्या पिकामध्ये जर आपण ते पान थोडंसं जोरात जरी आपण धरलं हातात आणि थोडंसं चुरगळलं तर लगेच ते नाजूक पी पान आहे ते लगेच एकदम खराब होऊन जातं. पण जर तुम्ही बघितलं तर भोकरदनमध्ये ह्या वर्षी इतका पाऊस झाला आहे, म्हणजे भोकरदनमध्येच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये कंटिन्युअसली त्यांच्या एरियामध्ये सतत पाऊस चालू असायचा. ह्या पावसामध्ये आपण त्यांचं पीक कसं तग धरून ठेवलं होतं हे त्यांनी तुम्हाला सांगितलेलं आहे. त्याचबरोबर त्यांनी तुम्हाला हे पण सांगितले की त्यांचा जो खर्च आहे तो चाळीस टक्क्यांनी कमी आला आहे. म्हणजे फवारणीचा जो खर्च आहे एवढ्या म्हणजे विक्षिप्त वातावरणामध्ये आपण त्यांचा खर्च जो आहे तो चाळीस टक्क्यांनी खर्च आपण केला आहे आणि त्यांचं उत्पन्न जे आहे ते उत्पन्न आपण त्यांचं दुपटीने वाढवून दिलं आहे, जे काकांनी आत्ता सांगितलेलं आहे. मी तुम्हाला हा सारांश का सांगते, the reason behind that की काही लोकांना त्यांचा आवाज क्लिअर येणार नाही किंवा कळणार नाही. सो because of that मी त्यांनी जे काही आपल्याला त्यांचं मनोगत सांगितलं आहे ते मनोगत आपण एक शॉर्टमध्ये मी तुमच्यासमोर प्रेझेंट करते आत्ता. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, आपण शेतकरी आहोत, आपल्याला आपल्या पिकामध्ये खर्च करायला आपण सगळे मागं पुढं बघत नाहीत, श्रम करायला कुठलाही शेतकरी बांधव मागे पुढं बघत नाही, पण त्या खर्चाचं आणि त्या कष्टाचं मोल म्हणजे काय तर आपल्याला होणारा फायदा, मिळणारी यील्ड. आणि मी इथं हाच प्रयत्न केला, मी जे काही सांगितलं त्या प्रकारे प्रकारे अशोक सरांनी तिथं त्यांच्या शेतामध्ये काम केलं. आज तुम्ही बघितलं पण असेल की त्यांनी सांगितले की ह्या वर्षी त्यांनी एकच एकर टोमॅटो लावला होता, पण ते पुढच्या वर्षी माझ्या मार्गदर्शनाच्या अंडर तीन एकर टोमॅटो लावणार आहेत. म्हणजे ह्याच्यावरतूनच तुम्हाला कळतंय की अशोक सरांना किती फायदा झाला.
आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हणजे की माझा हाच एक ब्रीदवाक्य आहे की कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त उत्पन्न मी त्यांना कसं आणून देऊ हे माझं मेन माझं एक कर्तव्य आहे आणि तेच मी करणार आहे पुढं जाऊन. आणि त्यांनी हे पण सांगितलं आहे की जर समजा काही शेतकरी बांधवांना फक्त टोमॅटोमध्येच नाही कुठल्याही प्रकारच्या पिकामध्ये मी माझं मार्गदर्शन तुम्हाला देणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जेव्हा प्लॉट हा बेसल डोसपासून येतो त्यावेळेस त्याचे येणारे रिझल्ट हे अजून वेगळे असतात. नाशिकचा दिंडोरीचा एक प्लॉट नागपंचमीची लागवड झालेली आहे. माझ्याकडे तसाच एक प्लॉट टोमॅटोचा आलेला आहे ज्याच्यामध्ये आपण खतं भरण्यापासून मल्चिंगपासून डिस्टन्स किती ठेवायचा आहे या सगळ्या गोष्टीपासून मी माझं मार्गदर्शन केलेलं आहे. तर तो पण व्हिडिओ मी तुम्हाला पुढे दाखवणार आहे की आत्ता तो प्लॉट फक्त सतरा दिवसाचा झालेला आहे, तर त्या प्लॉटमध्ये किती ताकद आहे, प्लॉटची हार्डनिंग बघा, त्याची ग्रीनरी बघा, त्याच्यावरतूनच तुम्हाला अंदाज येईल की तो प्लॉट कसा आहे. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you so much. धन्यवाद.